पेंद्या, अलो तुझा मान हाक मारला म्हणून आलोय.
हा, एवढी गडबड कसली तुझी? नाहीतर काय?
अलो नाही तर आत्ता आलो. पण सुदामा,
असं आहे काय?
हा
अलो माझी ती पाठीच लागली.
कोण?
कोण
अलो सकाळ संध्याकाळ दुपार अलो रोज मला सांगायची आहेत ती.
इकडं पण आली पाठी लागून.
कोण तुझी बायको?
अलो होय हा?
बायको
अलो बायको नाही मेला इथं कुठं गेला?
मग कोण मिळाला शेजारी?
सांग बाबा काय
अलो शेजारी नाही, अलो माझी तांबू काय?
मग कोण? तांबू आहे मग पटकन
हा
चांगले
सांग ना.
अलो आले म्हणजे काय?
होय,
अलो होय.
इथं आले
मग बोलव बघू त्याला.
अलो माझ्या पोरग्यान सोडणार नाही तिला.
बोला मग आले इकडे.
हा आले बोलवतो.
हा बोलो बोलो.
तांबू सुई.
तांबो.
शाबास.
उय्यो.
शाबास.
हाय रामू, हो, काय? अरे धुमी नाही गुलाम, मच्छर तिकडे आहे. हा मग हाय तांबू. ए सुदामा, बघितलीस ना? अरे पोलगा कसली तयार केला नाही बघ, काय शिकवलंय तिला. पाया खाल्या गेली की नाही मग? अरे काय झालंय काय तुला? थांब जरा. काय मारतो ते? तांबू, चल उठ.
हॅलो हॅलो, किरण सोलकर.
तुमच्या आखेला यायला नको.
तेव्हा जेवढे कुवले लागले सारखं, तेव्हाच कुवले लागले तेवढे.
आलं आ? फुले नाही लागली. अरे गुलामा गायच तशी आहे, काय हालत केला नाही बघ.
लोक झालं रोड बांधतात, तू खाली कुठं बांधली डॉलर?
अरे डॉलर नाही आहे तो. ऐकलंस? पोलग्याला काय म्हटलं, तू शाळेत जा, हिला आपली मी नेतो. तर नाही बाबा, मी पण येतोय. हा, तर म्हटलं पोलग्या तू शाळेत जा, तर गुलामाला धरला असा आणि शाळेत सोडून आलो.
बरोबर, सोडा जायला पाहिजे.
हा, तेवढ्यात मास्तर काय म्हणाले?
मास्तर भेटले तेव्हा काय बोलले?
हा, मास्तर म्हणाले, भले बंद्या, आज शाळेत लवकर आलायस.
हा.
म्हटलं मी मास्तराने घेऊन आलोय, हा गुलाम काय शाळेत जात नाही.
हा. मग स्वतः घेऊन गेला तू शाळेत.
स्वतः घेऊन गेलो.
बरोबर आहे.
तर मास्तर काय म्हणाय माहिती आहे?
काय बोलले?
तुमचा पोरगा काय अभ्यास नाही करीत.
अभ्यास नाही करीत?
हा.
मग तू काय बोललास?
अभ्यास करीत नाही कसा नाही अभ्यास करीत म्हटलं, घरात तर म्हटलं अभ्यास करतो
हा. हा.
होय.
आणि तुम्ही म्हणता करीत नाही.
बरोबर.
म्हटलं आज होऊन जाऊ दे काय तर, आज म्हटलं घेऊन आलोय ना,
हा.
हा.
आज म्हटलं होऊन जाऊ दे.
हा.
तर मास्तरानं पोलग्याला असा जवळ घेतला, मी आपला खुर्चीत बसलो.
हा.
खुर्चीत बसलास तू?
हा.
मग छाती बीती ताट केली असेल तू.
अरे छाती म्हणजे काय, पोलगा माझा अभ्यास कसा करत नाही बघतो काय, हुशार म्हणजे काय.
हा नाही, बरोबर आहे. पोरगा तुझा हुशार असणार. हा.
मास्तरानं पोलग्याला जवळ घेतला आणि पोलग्याला पहिला प्रश्न विचारला.
हा. म्हणजे प्रश्न विचारला नाही मास्तरांनी?
पहिला पण विचारला.
मास्तराने पोलग्याला पहिला प्रश्न विचारला नाही.
काय विचारला नी?
काय विचारलं माहिती आहे?
हा.
बरं बांद्या.
हा.
भांड्या?
हा बांद्या.
तुझ्या पोरग्याचं नाव भांड्या आहे?
हा, बंड्या आहे.
आला पोलग्याचं नाव बांद्या.
बंड्या.
ठीक आहे.
हा, इथं आलाय कुठं काय माहित नाही, असू दे कुठं आहे.
हा, पुढे
तर ह्या मोठा आहे, हा कुठला मोठा आहे हा.
मोठा आहे काय?
तर हा बघ, हा बघ, हा बघ, खांद्यावर घेऊन येतो. ए, अरे इकडं आण त्याला. हा? इकडं आण. ए, तर मास्तरानं बंद्याला पहिला प्रश्न विचारला.
काय विचारलं?
काय विचारलं माहिती आहे?
हा.
बरं बंद्या, पाऊस पडून गेल्यावर
हा.
पाऊस पडून गेल्यावर विजा का चमकतात?
विजा का चमकतात? हा.
या मोठ्या भांड्याला विचार.
हा बंद्या
सारखा फुसतोय म्हणून.
तो बांड्या.
सांग लवकर.
अरे हा बघ बारका बांड्या.
भांड्या
पांड्या बला
बांड्या.
भांड्या
पांड्या पांड्या, पाऊस पडून गेल्यावर विजा का
बांड्या. सांग बघू.
का चमकतात?
चमकतात? सांग रे.
छे.
तेव्हा सांगता माहिती का जरा गुगलवर बघून विचार.
तो बघ. काय बोलायचं आता?
नाही गुलाम शाळेतच नाही गेला तो.
नाही येत.
तुमच्या काय देवाला गेला वाटतं शाळेत.
अरे माझ्या पोरग्यान काय सांगितलं माहिती आहे?
तुझा पोरगा हुशारच आहे तू.
मास्तरानं
हा.
हा.
पाऊस पडून गेल्यावर
हा.
पाऊस पडून गेल्यावर.
विजा का चमकतात?
हा.
पोलग्यान छाती ठोकून सांगितलं, मास्तरानं पाऊस पडून गेल्यावर विजा नाही चमकत.
मग?
मग काय चमकतं?
अरे वरचे देव आहेत ना, बॅटले मारून बघतात कुठं पाऊस पडला काय, बॅटले मारून.
हा. म्हणजे कुठं पाऊस पडलाय, कुठं चिखल झालाय.
हुशार आहे तुझा पोरगा.
हा पोलगा हुशार.
बरोबर आहे. हुशार हुशार
अरे हुशार हुशार.
गाल म्हणजे काय? मास्तरान दुसरा प्रश्न काय विचारला?
परत दुसरा प्रश्न.
लगेच.
दुसरा प्रश्न मला बांध्या, दुसरा प्रश्न विचारला.
हा. हा.
बरं बांध्या, तुझा जन्म केव्हा झाला?
हा.
का सोपा आहे.
सोपं आहे.
पोलग्यान सांगितलं मास्तरानं माझा जन्म बुधवारी झाला.
हा.
बरोबर आहे.
पोलग्यान मास्तराला काय विचारावं?
म्हणजे उलटा प्रश्न
परत पोरगेन विचारला.
हा, पोलग्यान विचारला, बोला मास्तरानं तुमचा जन्म केव्हा झाला?
पोरगा. मग मास्तर काय बोलले?
तर मास्तर बोले माझा जन्म रविवारी झाला.
बरोबर आहे.
ड्रायव्हर झाला.
हा.
बरोबर आहे.
होणार.
तर मास्तर पोलगा काय म्हणाला,
काय?
काय म्हणाला?
मास्तराला खोटं बोल नका, रविवारी जन्म होतच नाही.
ते कसं काय? पण ते कसं काय?
अरे रविवारी सुट्टी असते.
बरोबर बरोबर, हुशार जा बरा
बस हुशार म्हणजे काय?
जाम जाम मास्तर लहान पाहिला
मास्तरांनी तिथला पण काय विचारला?
परत
परत तिसरा प्रश्न.
हा गोला म्हणजे काय?
मग मास्तरचा गोला झाला असेल
मला म्हणजे 15 फळांची नावं सांग.
हा सोपा आहे.
काय कशी काय चांगले?
15 फळांची नावं त्याला विचार, त्यानं खाल्ला तरी असतील ना.
पांडुला पण खायला
त्यान एकच खाल्ला नाही.
काय
हा बा पाले लागले तिथं, फणसाचे फणसाचे पाय लागली.
फणसाची पालं खाल्ला तेव्हाच एवढा मोठा झाला की.
हा तिथला बंद काय विचारला? 15 फळांची नावं. बंद्यान सांगितलं सफरचंद, ऍपल.
सफरचंद, ऍपल, सफरचंद आणि ऍपल एक नाही.
मी नाही तो कशाला म्हणतोय?
अरे मला काय माहिती, शाळेत गेलो मी.
मग सांग ना.
मग मँगोने आंबा
मँगोनी आंबा एकच ना?
एकच, हा एकच बरोबर.
अरे तू बोललास ऍपल आणि सफरचंद.
मग हा मँगोनी आंबा का म्हणतोय?
मग शाळेत कोण गेलंय?
हा चिक्कू, पेरू, सफरचंद किती झाले?
आम्ही राहणार मला फुलं राखणार. चिकू, पेरू, सफरचंद 3
आणि एक डझन केली, किती झाले?
बरोबर 15 झाली.
बस अधिक केला झाले किती?
म्हणजे अधिक केला.
15.
15. बस ते जाऊ
मास्तराचा मला वाटतं.
हा अरे सुदामा, आपण कशाला बोलला आहे?
दे, ते जाऊ दे सगळं. हा हा ते सांगा पहिलं.
अरे आपल्याला श्रीकृष्ण देवाने कामगिरी सांगितलेली आहे. हाय हाय कोणतरी हाय
I उशाची दोरी बांधलेली काय?
हाय हाय दादा आहे, हाय कोणतरी दादा आहे.
हाय, मला तुम्ही काय बोलावलं
अरे श्रीकृष्ण देवाने आपल्याला कामगिरी सांगितलेली आहे.
देवानी?
हा 16 सहस्र 360 गोपिका थाट माट करून मथुरीच्या बाजारात चालल्या, त्यांना पिंपळाच्या वर थांबवायचं आहे बस.
अरे कोणती? हा हा थाट माट करून येवलत
आणि त्यांच्याकडनं दही दूध ताक लोणी आपण खायचं आणि
सगळं भेटणार.
आपण म्हणजे
घ्यायचं.
हॅलो
हा
अब
हॅलो.
हॅलो आली
पैसा आलं.
अरे हे पेंद्या,
दोन सुद्धा.
किरण सोलकर आपल्यावरती खुश झालेले दिसत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पेंद्यानं किरण सोलकरचं नाव घ्यावं.
नाव काय आहे?
किरण.
सोलकर है ना?
हा
सुदामा पाटणदल सुदामा
हा करतो. हा
दिवाळीत केल्या होत्या चकल्या, चकल्या.
दिवाळीत केल्या होत्या चकल्या.
नाव काय आहे?
किरण
सुदामा दिवाळीत केल्या होत्या चकल्या, किरण दादा माझा टकल्या
किरण दादा सोलकर चकल्या.
टकल्या. हा हे काय करायचं आहे गौरींना?
Hello hello.
hello
तू अजून पाहिल्याच नाही, चष्म्याचा काचा पुसून घे.
ते काता पाती ठेवल्या झुमल्याच्या
दुसऱ्याच नाही.
ठीक आहे चल, नाचत जाऊया की चालत जाऊया?
नाचत जाऊया म्हणजे काय?
नाचरोड्या जास तू.
मग काय येत?
ठीक आहे चल.
ए.
ए, सुदामा!
काय झालं रे?
अरे मागे काय लावले?
अरे ठेपा लावलेला आहे.
अगं याला आत गेलाय.
एवढा?
अरे काल पहिला
अरे आमच्याकडे असाच लावता ठेपा.
मेलेव लावला झेपा.
हा?
अरे लेकराचा जीव जायला
अरे मी एवढा मी काय म्हणतो, तू गवळण थांबवायला गेला होतास का उड्या
काय म्हणतोस?
तो उड्या मारायला गेला होता.
मारित होतास रे?
अरे सुदामा काय धय आले, पाडलं पाडलं फुटोच.
हा? काय पांढरं पांढरा फुटू मग दही पांढरा वर गेला खाली आला.
अरे सुदामा वर गेलो खाली आलो, पाडलं फुटू त्या सुदामा.
हा काय
त्या गवळणी आहेत, चिकणी आहेत. आ तू मेलीस हुप मान हुप मेली गेला तू
ते जाऊ दे. गवळणी गवळणी आहेत ना, पांढऱ्या फुटूकच असतात का नाही?
मांग लाव तू मेला सांगणार नाही तू. गवळणी म्हणतो पांढऱ्या फुटूतात ना कशा काय?
हा अरे त्या दही दूध ताक लोणी खातात रोज.
हा बघ, दही दूध ताक लोक खातात म्हणून त्या पांढऱ्या.
हा हा ए
तुम्ही काय कोणतं खाता? कोणतं खाता?
अरे रानावना गाई गुरं कोण राखतो
फिरणारे माणसं आम्ही.
हा गुरं लागतं वय म्हणून काले झाले वाय.
मग? हा तू वेळा जातो सावली खाली बसतो गुरा लावतो आणि काय कसलं काम?
अला कामात आहे तर माझं. पण तुझा मा तुला सांगतोय, सगळ्या गवळणी पांढल्या आहेत, सगळं दही खाल्लंय, एका मातातलं दही नाही खाल्लंय, आतलं माता.
हा मग सगळं का रे?
ए आहे ना रे?
कसलं माठ आहे?
आहे आहे आहे.
हो हो म्हणताय हाय त्या.
कसलं माठ? ते माठ माठ नसेल ते पोरींची मावशी असेल.
हा मग काय आहे?
मावशी ती
काय
हा
तर
पुरीची मावशी?
हा
असं आहे ना मग
हो असं काय? मग मिशा पिलायलाच पाहिजे.
तुझ्या मिशाने हो तुला उडवीन फुटबॉल सारखी. तू बघ केवढा आणि मावशी बघ केवढी.
आल्या घाबरतो काय?
नाही तू घाबरत नाही, थोडासा भीतोस मला माहिती.
काय करू बोल, काय करू?
काय करू? मावशीवर ओळख काढ पहिली.
मावशी बरोबर घालतो.
हा अरे पहिले काम कर, मला ते भांग पाड.
काय घालू? भांग पाड.
ठीक आहे
हा
आता
जा
काय घालू?
ओळख का?
ओळख.
ओलाय बघ कशी घालतो.
हा
हा चालेल.
कोणते हाय
असू ए मावशी
असू द्या दादा. काय नेला काय म्हशीला बोलायचं हे काय ते
ए असे प्रेमान हाक मार,
काय गुरांना बोलवतो पाण्यात बसलेल्या रेडकांना काय ते?
कशी कसं बोललो? कसं
अरे बाई माणसाला कसं बोलवायचं
कसं
प्रेमानं बोलवायचं
प्रेमाने सिटी बार वगैरे पोपटासारखी
नाही
नाही.
काय काय करतो?
चुमत नाही, चुमत हा आलंय.
ना का नाही? अगदी काय
मावशे,
हा.
या या या.
माझ्या बाबूला आतमध्ये घ्या.
हॅलो मावशी.
अरे काय
पण तुला
कोण रे मेल्याचा बाबू?
तुला काय करायचं आहे बाबू?
ए, पण तुला काय करायचं आहे बाबूला आतमध्ये काय? तू बसलाय ना तिथं?
तू आत गेला ना शालेत.
अला हा बघ गुलाब, हा बघ टॅबला बसलाय.
कोण? अरे तू बसू दे तिथं, तुला काय करायचं आहे? या या आणि घ्या म्हणायची.
कोण बोलला आतमध्ये घ्या?
मग घे त्याला.
ये इकडे.
ये बाबू इकडे. ये बाबू ये इकडे तू.
ओय इकडे
ये तू.
इकडे जाऊ.
तुला ये. ये नाही लाजतो का?
काय
का बोललाय? मावशी डेंजर दिसते.
डेंजर म्हणजे आता एक काम कर.
आता काय करू?
काय करशील?
काय करू? तू सांग.
मावशीला ना नाव विचार.
नाही इथलू बघ, तू सांगतोय मी विचारतोय.
हा बघ. हा मग बघ.
जर काय गडबड झाली
नाही नाही गडबड
ह्याची वाचा बसव आता ह्याची.
आता नाही गडबड झाली ना त्याची मानच दाबतो बघ.
ह्याची वाचा बसव.
विचारतो बघ.
हा
हे मावशे,
काय झालं रे मेल्या उंदरा?
आ
अरे ये तुला उंदीर बोलतो मावशी.
काय मेला सांगतोय ना, उंदीर बोलली उंदीर.
मेला उंदरासारखाच दिसतोय.
होय होय होय
नाक पण उंदरासारखंच आहे.
मावशे, तोंड सांभाळून ठेवा.
काय झालं रे?
काय बोललीस?
उंदीर.
उंदीर?
होय.
शेप काय शेपटी बघतोय?
होय,
मेल्याचं नाक बघ उंदरासारखंच
शेपटी आहे काय?
होय, उंदीर आहेस तू.
आहे.
मावशे, हा येवलूसा उंदीर आहे ना?
काय रे मेल्या, ह्याचा अजून एवढूसाच उंदीर आहे?
अरे
काय रे
नाही,
एवढीच उंदीर?
पण मला कधी दाखवलंच नाही तो.
मग नाही सांगतोय ना. ए मावशे इकडे. तुला काय इथं 5 मिनिटं उभं राहत नाही काय?
अरे काय झालं? अरे पण झालं काय?
हा येवलूचा उंदीर.
अरे मी तेच विचारलं त्याला, ह्याचा एवढूसा उंदीर.
हा एवढ्या मोठ्या पत्याला कुठं बाप मारील, कुठनं बाहेर पडल.
ए मेल्या,
सुदामा नाही काय म्हणू नको, ही कामगिरी नाही झेपायची आपल्या.
मी काय म्हणतो, काय नाही जमणार.
नाही ना,
त्यांच्या बांधाला भोकं पाडायचे तर चांगला पाडशील, उंदीर आहेस ना तू.
नंतर बघू
हा
अरे तू कशाला भुगा पाडतोस?
एक काम कर, आता काय करशील सांग.
काय करू. तू निघता मला हलबय झाला होता आणि खाली पाड
आता आता इथं
नाही नाही आता नाही खाली पाडणार.
नाही ना.
आता नाव विचार मावशीला.
आता नाव विचार
नाही विसरू फिर मारली झाले.
हा एकदा फिल्म मार. हा ती खाली पडले बघ.
आणि जरा लांब राहा,
तर काय करू?
चल चल
तू पेलायचं नाही तुला तर.
हा धरतो तेच करतो.
मावशे इकडे.
अरे आता काय झालं?
मावशे, तुझं नाव काय गो?
अरे पण तुला काय करायचं आहे?
काय तुझ्या पत्या दुखणार आहे?
अरे पण मेल्या तुला काय करायचं आहे?
मावशी सांग ना.
बरं एवढा आग्रह करतोयस म्हणून सांगते.
हा आ
पेंद्या, अरे माझं नाव श्रीवल्ली.
सुदामा, अलो मावशीचं नाव ऐकलंच?
सावका सावका. काय
अलो मावशीचं नाव चिवल्ली आहे.
काय चिवल्ली?
चिवल्ली.
अरे ये सुदामा पेंद्या, अरे चिवल्ली नाही,
अरे नाही चिवल्ली नसेल.
आलं मग काय काय हा बघ मी याला काय म्हणतो म्हणतो वल्ली
मी स्वतः ऐकलंय श्रीवल्ली. हे?
चिवल्ली
मग
वल्ली इकडं वल्ली.
ए मेल्या, ए हे आधीच तू आहेस वानेने बोबडा,
काय बरं
हा
त्याच्यात तू काहीतरी वेगळंच बोलून जाशील.
मग ना, हा मग म्हणजे हिने मला अजून ओळखले नाही?
माझ्या नावचं जाऊ दे, तुझं नाव काय ते सांग पाहू.
तुला अजून ओळखलं नाही?
मावशी तू मला ओळखलेलं नाही?
आल्यावर आलं सगळं.
एकदा म्हणतो मेला छोटा हुंदीर, एकदा.
हा.
म्हणतो काय काय नेमकी तुझं नाव काय ते सांग पाहू.
अगं मावशी, तू मला अजून ओळखली नाही?
नाही.
अगं एवढ्या वापत्या लावल्यात तरी.
अरे तुझ्या वाट्या खाली सुकून गलायला लागले.
वाट्या सुकल्या.
वापत्या सुटल्या.
मावशी म्हणते.
हे मावशी, अगं तू मला अजून ओळखली नाही?
काय?
अगं मावशी, मी पुचकालाच. झुकेगा नाही साला.
काय रे मेले, हा तुझा पुचका?
ए! काय बोलली? पुचका?
हॅलो.
नाही ना.
हॅलो. अगं हे मावशी, सुरेश जाधव सलूनवाले.